गुरुदेव डेअरी बोल अनुभवाचे, आधी केले मग सांगितले. सध्या पशुपालकांना मार्गदर्शन करणारे भरपूर झाले. स्वतः करा, अनुभवा, मग लोकांना सांगा. अहो पण हे 30 रुपये 28 रुपये लिटर दुधाला परवडते का? नाही परवडत. गोळीपेंड परवडते का? नाही परवडत. मग करायचं काय? वैरणीच एवढ्या जबरदस्त चांगल्या करायच्या आहे की त्या परवडतात. मग आता एक चांगली वैरण मी तुम्हाला सांगतो माझ्या हिशोबानं मी केलेली आहे. रस्ता नसल्यामुळे ती गेल्या वर्षी मोडली, आता पुन्हा पेरत आहे. दशरथ गवत एक अतिशय चांगली गुणी वैरण, ज्याच्यामध्ये हाय प्रोटीन आहे, 15% 16% प्रोटीन आहे. आता लोक आजोलाची शेती करा म्हणतात, 2 गुंठ 4 गुंठ, किती कटकट किती होते त्याच्यामध्ये. अहो 10 किलो आजोला वाळल्यावर 1 किलो होते आणि त्याचं उत्पादन किती, त्याचा खर्च किती, याचा ताळमेळ बसवल्यास त्याचं प्रोटीन नाही परवडत. त्याचं कॅल्शियम मिनरल म्हणताय आपण, ड्राय मॅटरच नाही त्याच्यामध्ये. विदाऊट ड्राय मॅटर कुठलीही वैरण जनावराला काहीच कामाची नाही, कारण रवंत होत नाही. जनावराला रवंत झाला पाहिजे आणि मग त्याच्यासाठी द्विदलवर्गीय दशरथ घास आहे, चवळी आहे, सुबाबळ आहे, उतारा नाही हो त्याला. चांगला आहे सुबाबळ, चांगले आहे, पण किती लावणार आणि किती येणार, किती वाढणार, वाढत नाही, परवडत नाही, उतारा नाही, त्याला यील्ड नाही. चवळी चांगला आहे, एकदाच तोडलं की 2 महिन्यात कापती, पुन्हा मग तिला कापावं लागतंय, आपलं मोडावं लागतंय, पुन्हा जमीन नीट करायची, पुन्हा पेरायचं. ह्या कटकटी होईनात, परवडत. ट्रॅक्टरनं नांगरायचं, रोटरायचं, फणायचं, पेरायचं, तणनाशक मारायचं, त्याच्यात ते उगवलं न उगवलं, थंडी, पाऊस, वारा, ऊन, उन्हाळ्यात येत नाही, पावसाळ्यात जातं आहे. मग करायचं कधी? साधेल तेव्हा साधेल, साधेल तेव्हा साधेल म्हणल्यावर गाईला टाकायचं काय? त्याच्यासाठी बहुवार्षिक द्विदल प्रोटीन असणारं दशरथ घास कसा लावायचा? तिचं बीज छोटं असतं, मोहरीसारखं, असं बारीक राजगिरासारखं मोहरीसारखं बी आहे. ते बी घ्यायचं, 1 किलो बी, तुम्हाला 3 किलो बी लागेल एकराला. किती लावा तेवढं बी घ्या. 1 किलो बी 2 लिटर पाण्यामध्ये, 2 लिटर पाणी घ्यायचं, उकळायचं, ते खाली ठेवायचं, त्यात 1 किलो बी टाकायचं. उकळलेलं पाणी खाली घेऊन, बियात उकळायचं नाही, ते उकळलेलं पाणी खाली जमिनीवर ठेवायचं पातेलं, त्यात ते बी टाकायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 आकडे मोजायचे, सोपं सांगतोय. आणि त्यातलं बी बाहेर काढायचं, ते थंड पाण्यात टाकायचं. थंड झालं नंतर 2 लिटर पाण्यामध्ये ते 1 किलो बियाणं 8 तास भिजवायचं, ते फुगतंय. आणि ते बियाणं पुन्हा 8 तासानंतर कॉटनच्या कापडावर, गोनपाटाच्या पोत्यावर ती बारीक आहे ते सांद्र्यात जातंय, म्हणून कॉटनच्या कापडावर पसरायचं, पातळ पसरायचं, त्यातलं मॉइश्चर पाणी वगैरे निघून जाईल, थोडंसं सुकल. आणि ते बी एकरात 3 किलो पेरायचं. मग 3 किलो एकरात पडतंय का? बद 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 पडून निघून जाते. म्हणून त्याला काय करायचं, युरिया मिसळायचा किंवा भाजून बाजरी मिसळायची. बाजरी उगवणार नाही आणि दशरथ उगवल का, तर ते 6 किलोच मटेरियल तुमच्या त्या पेरणी यंत्रातून पडणार आहे, 3 किलो पडणार नाही. म्हणून ते 18 इंचीने पेरा, 24 इंचीने पेरा आणि ते पेरणी बरोबर खत पेरा, DAP पेरा. त्याला तणनाशक पेरणीच्या अगोदर जमीन स्वच्छ करा. त्याला 2,4-D वगैरे तणनाशक चालत नाही. पेरल्या पेरल्या लगेच एखादं पेंडा मेथालिन जमिनीवर मारलं तर चालतंय. पेंडा मेथालिन पेरणीनंतर लगेच मागं 2 तासात जमिनीवर, म्हणजे बी उगवणार नाही, बाकीचं तुमचं बी हे उगवल. किंवा सदर कोळपण करा, दशरथला तणनाशक चालत नाही, कोळपण करा. 18 इंचीतून बैल कोळपण चालतंय, यांत्रिक कोळपं चालतंय, सायकल कोळपं चालतंय. आणि मधलं काकरीतलं तण हाताने काढा. एकदा एक कापणी झाली की ते पुन्हा तणाला येऊ देत नाही, दाट असते ते, उंच येते लगेच, 7-8 फूट, 6 फूट, 7 फूट 60 दिवशी ते येते. याच्यामध्ये 15 टन वैरण निघते. तुम्ही एका गाईला दररोज सकाळी 5 किलो, संध्याकाळी 5 किलो वापरा. आजोला नको, हायड्रोपोनिक नको, तुमच्या 10 किलो नेपियर मी सांगितलंच आहे पहिलं, 5 किलो मुरघास आणि 5 किलो दशरथ, अशी जर 20 किलो वैरण वापराल, सकाळी 20 संध्याकाळी 20, मग बघा गाईची दुधाची मजा आणि खर्चाची पण मजा. खर्च कमी होईल, पशुखाद्याचा खर्च कमी होईल, गाई सशक्त होतील, गाई चांगल्या दूध देतील. मग काही लोकांनी कमेंट केलं की बाबा हे तुम्ही दशरथ दशरथ म्हणताय, रहिमतपूरला कदम ॲग्रिकल्चरचे एक दुकान आहे, रहिमतपूर तालुका जिल्हा सातारा तिथं आहे. तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला ते सापडतं याच्यामध्ये मोबाईलवर. त्यांच्याकडून तुम्ही बी मागून घ्या, सगळ्याला बी मिळेल तिथं. 800 रुपये किलो देतात ते. बघा अजून काही 100-50 कमी होत असेल तर त्यांना सांगेन मी. आणि त्यांचा नंबर पाहिजे असेल तर नंबर सर मी तुम्हाला देईन. कदम ॲग्रीचं दुकान आहे फर्टिलायझरचं, त्यांच्याकडे ते मिळते. आणि मग अशा पद्धतीने 7-8 वर्षाची वैरण तुमची बहुवार्षिक वैरण तयार झाली. स्वस्त 15 टन निघतंय, 60व्या दिवशी निघतंय. 5च किलो सकाळी, 5 किलो संध्याकाळी वापरायची. पण प्रक्रिया न केल्यास हे उगवत नाही. उगवण्यासाठी तेवढी प्रक्रिया करावीच लागते गरम पाण्याची. आणि अशा पद्धतीने वैरण करा, तुमचं पशुधन बघा, गाय रिपीट होणार नाहीत, गाय दुधाला कमी येणार नाहीत, फॉस्फरस चांगला राहील, कॅल्शियम चांगला राहील, मिनरल्स चांगले राहतील, लेवल चांगली राहील जायची. आणि आजोला हायड्रोपोनिक अमुक तमुक ह्या भानगडी करायच्या नाहीत. एक अर्धा एकर आपल्या गाईच्या मापात एकर किती लागते, 5 किलो 5 किलो 10 किलो, 10 गाय असतील 100 किलो, त्या त्या पटीमध्ये आपण करायचं. 15 टन आरामात निघतं आहे ते. आणि त्या पटीमध्ये आपण वैरण करावी आणि आपलं पशुधन चांगलं सांभाळावं. ज्यांनी कमेंट केला त्याच्यासाठी हा व्हिडिओ तयार केला. भेटूया पुढच्या भागामध्ये.